नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
दैनंदिन जीवनात महिलांनी सक्षम व स्वावलंबी बनण्याची गरज आहे. समिधाताई उमाळकर. महिलांमध्ये दिवसेंदिवस जनजागृती होत असून वेगवेगळ्या क्षेत्रात महिला काम करत आहेत, ही चांगली बाब आहे. महिलांनी चूल व मूल यापर्यंत मर्यादित न राहता आपलं जीवन यशस्वी करण्यासाठी सतत संघर्ष करावा. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अलीकडच्या काळामध्ये दैनंदिन जीवन जगत असताना महिलांनी सक्षम व स्वावलंबी बनण्याची गरज आहे. महिलांमध्ये दिवसेंदिवस जनजागृती होत असून आज रोजी वेगवेगळ्या क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. ही समाजाच्या दृष्टीने चांगली बाब असल्याचे समिधाताई उमाळकर यांनी सांगितले. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी मेहकर शहरातील काही नामवंत व समाजामध्ये आपले आगळे वेगळे नाव करून समाजऋण फेडण्याचा प्रयत्न करणाऱ्या काही महिलांच्या मुलाखती घेतल्या. यामध्ये समिधाताई उमाळकर यांनी सुद्धा मुलाखत देत असताना सांगितलं की आज रोजी महिला सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. राजकारण, नोकरी, व्यवसाय यासह वेगवेगळ्या क्षेत्रात महिला काम करत आहेत. काम करत असताना महिलांना अनेक संघर्ष करावा लागतो. महाराष्ट्रात महिलांवर अनेक वाईट घटना घडत आहेत, याचा शासनाने कुठेतरी विचार करायला पाहिजे. तर महिलांनी सुद्धा आत्मसंरक्षण करण्यासाठी सदैव सतर्क राहून आलेल्या संकटाचा सामना मोठ्या हिमतीने करावा. महिलांची एकजूट असावी, असंही समिधाताई उमाळकर यांनी सांगितले.
नमस्कार, मी समिधा नंदकुमार उमाळकर, मेहकर. सर्वप्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसं पाहिलं तर आठ मार्च हा एकच दिवस महिला दिन म्हणून सेलिब्रेट न करता इतके तीनशे चौसष्ट दिवस सुद्धा आपण महिलांसाठी झटलं पाहिजे, काही ना काही केलं पाहिजे. आता आपण बघूया पूर्वीच्या स्त्रिया. पूर्वीची स्त्री ही चूल आणि मूल इतकंच तिचं आयुष्य सीमित होतं. घराच्या चार भिंतीत तिचं विश्व सामावलेलं होतं. उंबरठा कधी तिने ओलांडलाच नाही.
स्वतःला इच्छा आकांक्षा काही असतात हे तिच्या गावीही नव्हतं. काळानुरूप बदल होत गेले. वरच्या वर्गातील काही मुली शिकू लागल्या आणि शिकून त्या पुढे जाऊ लागल्या. हळूहळू मध्यमवर्गीय स्त्रिया सुद्धा मुली शिकायला लागल्या आणि त्या सुद्धा नोकरी करू लागल्या. गव्हर्नमेंटने सुद्धा मुलींना, स्त्रियांना खूप सारे शिक्षणासाठी फायदे उपलब्ध करून दिले, खूप साऱ्या सोयी उपलब्ध करून दिल्या. मुली शिकल्या, सुसंस्कृत झाल्या, पण जितकं त्यांना घराच्या आत संरक्षण होतं तितकी स्त्री घराबाहेर पडली आणि असुरक्षित झाली. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पुण्यातील स्वारगेटमध्ये शिवशाही गाडीमध्ये ज्या आमच्या आया बहिणीवर रेप झाला ते एक ज्वलंत उदाहरण आहे. सकाळी साडेपाच वाजता त्या बहिणीवर जेव्हा अत्याचार झाला तेव्हा तिला वाचवायला कुणीही नव्हतं. मग हे असं का झालं? कारण पुरुषांची विकृत मनस्थिती, त्यामुळे हे घडलं. त्यात काही अंशी स्त्रियांचाही दोष आहे. स्वतःचं संरक्षण स्त्रीने स्वतःच करायला पाहिजे आणि याकरता गव्हर्नमेंटने, शाळा कॉलेजेसने जुडो कराट्यांचे क्लासेस हे कंपल्सरी करायला पाहिजे, जेणेकरून जेव्हा तिच्यावर अत्याचार होईल त्यावेळेला ती स्वतःचं संरक्षण अगदी व्यवस्थित करेल आणि मग हे जे असे बलात्काराची उदाहरणं घडतात ते कुठेतरी घडणार नाही. आज सुद्धा मुलगी झाली की तोंड वेंगाडल्या जातं, कारण शिवाजी जन्मावा पण तो शेजारच्या घरात, स्वतःच्या घरात कुणालाही शिवाजी नको आहे. तीच परिस्थिती आज आहे. मुलगी स्वतःच्या घरात नको, स्वतःच्या मुलाला बायको मिळावी म्हणून दुसरीकडे मुलगी व्हावी, हीच मनोधारणा अजूनही आहे. आणि अत्यंत खेदाची गोष्ट की ही स्त्रीचीच मानसिकता आहे का? कारण तिला माहिती असतं आपण कुठल्या परिस्थितीतून पुढे आलेलो आहे. जी जी परिस्थितीला आपण सामोरे गेलो त्या परिस्थितीला आपल्या मुलीने सामोरे जावं ही कुठल्याच आईची इच्छा नसते. साधं उदाहरण घेऊया आपण. ट्रिपला जर जायचं असेल तर आई बाबा मुलांना पटकन परमिशन देतात, हो जा तू, पैसे भरून घे. पण तेच जर मुलींनी म्हटलं की आई बाबा मला ट्रिपला जायचंय, त्यावेळेला असंख्य प्रश्न आपण उपस्थित करतो. पहिला प्रश्न, ट्रिप कॉलेजची आहे का, मुले सोबत आहेत का, मॅडम सोबत आहेत की नाही, मग असं कर तू जाऊच नको.
आपण शक्यतो मुलीला घरातच ठेवण्याचा प्रयत्न करतो. असं जेव्हा होतं त्यावेळेला त्या आईला असं वाटतं की नको, मुलगी नसलेलीच बरी. पण ही मनोधारणा बदलायला पाहिजे. सरकारने गर्भलिंग नुसार गर्भलिंगाविरुद्ध कायदा केला आहे, पण का हो कितपत तो यशस्वी झालाय? कित्येक गावात हे गर्भपात सर्रास होतात. का होतात हे? कारण मुलगी न शक्य होणार नाही आणि संसाराचा हा चालणारा गाडा नीट चालणार नाही. एकाच वेळेला अनेक जबाबदाऱ्यांवरती लढत असते. अगदी स्वतःचे अस्तित्व संपवून कुटुंबासाठी ती धडपडत असते. कधीतरी ती पण थकून जाते. आणि अशाच एखाद्या महिला दिनाच्या निमित्ताने सहभागी होऊन ताजी तवाणी होते. अरेला कार्य करण्यापेक्षा तुम्ही आणि मी दोघे मिळून करूया असे म्हणायला शिका. अरेला कार्य करण्यापेक्षा तुम्ही आणि मी दोघे मिळून करूया असे म्हणायला शिका आणि आनंदात संसाराचा हा गाडा हाका. म्हणजे आठ मार्च या एकाच दिवशी महिला दिवस साजरा न करता प्रत्येक दिवस हा महिला दिवस म्हणून साजरा होईल. महिला दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.